नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत उडपी पद्धतीचा सांबार. परफेक्ट टेक्स्चर, परफेक्ट कलर. आणि हा सांबार बनवताना आपण विकतचा सांबार मसाला बिलकुल वापरलेला नाहीये. एक सिक्रेट सांबार मसाला आपण घरी इथे तयार केला आणि तो वापरून आपण हा सांबार बनवलेला आहे. सांबार जर परफेक्ट बनलेला असेल तरच मग इडली खायला खूप मजा येते. आपण सुद्धा या पद्धतीने सांबार ट्राय करा. तो सिक्रेट मसाला जो मी बनवला आहे त्या पद्धतीनेच आपण मसाला बनवून सांबार बनवा. मला खात्री आहे आपल्या सर्वांना नक्की खूप आवडेल. आपण घरी जो नेहमी सांबार बनवतो त्या सांबारच्या टेस्टमध्ये आणि या सांबारच्या टेस्टमध्ये खूप फरक असतो. तुम्ही स्वतः जेव्हा बनवाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. तर आपण सुद्धा नक्की ट्राय करा उडपी पद्धतीचा सांबार मसाला आणि सांबारची रेसिपी. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी बनवूया. बनवण्यासाठी सर्वात आधी घेतली आहे मी ह्या बाउलनी अर्धा बाउल तुरीची डाळ. या डाळीला मी एक तासापूर्वी थोडं पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत घातलं होतं. डाळ जास्त घेऊ नका, कारण डाळ जर आपण जास्त घेतली तर मग सांबार पा खूप घट्ट होऊन जातो. आणि जर तुम्हाला फक्त तुरीची डाळ वापरायची नसेल तर अर्धी मुगाची सुद्धा घेऊ शकता. कुकरमध्ये सर्व डाळ मी टाकून घेतली. हा आहे अर्धी वाटी पिवळा भोपळा, अर्धी वाटीला थोडासा कमी दुधी भोपळा. तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यात तुम्ही वांगी सुद्धा घालू शकता, पण मी वांगी नाही घालत आहे. थोडंसं गाजर आणि हे आहेत मद्रासी कांदे. हे बिलकुल उडपी सांबारमध्ये आवर्जून वापरतात. तुम्हाला सुद्धा जर मिळाले तर वापरा आणि नाही मिळाले तर साधा आपला एक कांदा वापरा, पण उडपी सांबारमध्ये मात्र हेच कांदे वापरले जातात. एक मीडियम साईजचा टोमॅटो. या आहेत शेवग्याच्या शेंगा, पण मी या शेंगा याच्यामध्ये नाही टाकत आहे, कारण आपण याच्यामध्ये टाकलं तर या शेंगा खूप गाळ होतात. त्याच्यामुळे मी या शेंगा थोड्या आधीच मीठ टाकून थोडं पाणी टाकून शिजवून घेतल्या. या आपण नंतर फोडणीच्या वेळेला वापरूया. तसं तुम्ही याच्यात सुद्धा टाकू शकता, पण त्या थोड्याशा गाळ होतात. यात टाकते मी एक ग्लासच्या जवळपास थोडंसं भाज्या बुडेल एवढं पाणी. कुकरला आता झाकण लावून गॅसवर मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या घ्यायच्या. तुमच्या कुकरला तीन शिट्ट्यांमध्ये जर शिजत असेल तर तीन घ्या किंवा मग चार शिट्ट्यांमध्ये शिजत असेल तर चार घ्या. माझ्या कुकरमध्ये तीन शिट्ट्यांमध्ये छान वरण शिजतं, म्हणून मी आता तीन शिट्ट्या घेऊन घेते याला. सांबारसाठी लागणारा सिक्रेट मसाला आता आपण तयार करू. ही आहे एक टीस्पून चण्याची डाळ, एक टीस्पून उडदाची डाळ घ्यायची आणि एक टीस्पून तांदूळ. याच्यामुळे छान असं सांबाराला असं घट्टपणा येतो. याला थोडंसं आपण रोस्ट करून घेऊया. हे डाळी तांदूळ भाजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून मी हे सर्वात आधी टाकलं. हे थोडंसं भाजत आलं. आता यात टाकते मी अगदी थोडंसं तेल, एक टीस्पून, दोन टेबलस्पून धने. धने टाकल्यानंतर थोडंसं आपण याला हलवून घेऊ, थोडंसं परतवून घ्यायचं. अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे, दहा ते बारा काळी मिरी आणि थोडेसे मेथीचे दाणे. हे घेतले आहे मी थोडेसे ओल्या नारळाचे काप. किसून घ्या किंवा कापून घ्या, कसंही घ्या चालेल. ओलं नारळ हे उडपी सांबारमध्ये असतंच. मसाला बनवताना ओलं नारळ स्किप करू नका. हे आहेत आठ ते दहा छोटे मद्रासी कांदे, चार ते पाच लसणच्या पाकळ्या घ्यायच्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा, पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं. यात आपल्याला ही बेडगी मिरची पण घालायची आहे, पण थोडंसं आधी आपण मसाला परतवून घेऊ, कारण आपण आताच मिरची टाकली तर मिरची जळायची शक्यता असते. मसाला तीन ते चार मिनिट मी छान परतवून घेतला. त्याची खूप छान खमंग अशी सुवास येते, बघू शकाल आपण. आता यात काय करायचं, आपण ही टाकायची बेडगी मिरची. या घेतली आहे मी दोन. याला पुन्हा थोडंसं एक मिनिट आपण परतवून घेऊ. सर्व मसाला छान व्यवस्थित भाजला गेला. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर याच्यात थोडासा हिंग टाकायचा, कारण आधीच जर हिंग टाकला तर तो सुद्धा जळू शकतो. आता हा मसाला थंड करायला ठेवायचा. थंड झाल्यानंतर आपल्याला याला मिक्सरमधून काढून घ्यायचंय. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी डाळ या पातेलीमध्ये काढून घेतली. छान अगदी मस्त शिजलेली आहे. आता याला थोडंसं विस्करणी घोटून घ्यायचं किंवा मग रवीनी घोटा. आणि जर तुम्हाला समजा घोटायचं नसेल नसेल आवडत तर तुम्ही अशी सुद्धा ठेवू शकता. पण ते काय होतं, खाताना मग परत या भाज्या तोंडामध्ये येतात तर मुलांना नाही आवडत. यामध्ये पुन्हा आपल्याला आवश्यकतेनुसार जेव्हा पाणी लागेल फोडणी दिल्यानंतर तेव्हा आपण टाकून घेऊ. हा मसाला थंड झाल्यानंतर आता याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. यात टाकते मी अगदी थोडंसं, म्हणजे अर्धी वाटीच्या जवळपास पाणी टाका. आणि या मसाल्याची आता अगदी बारीक स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. हा मसालाच म्हणजे खास आपल्या रेसिपीचा इम्पॉर्टंट भाग आहे. तयार झाला सांबर मसाला. आता या सांबार मसाल्यामुळेच आपल्या सांबाराला खरी टेस्ट येणार आहे.
आता फोडणी देऊन घ्यायची. त्याच्यासाठी घालते मी तीन ते चार टेबलस्पून तेल. तेल तापल्यानंतर यात टाकूया थोडीशी मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर घालूया थोडेसे जिरे, सात ते आठ मेथीचे दाणे अवश्य घाला, कारण याच्यामुळे फोडणी छान बसते, अगदी खमंग. थोडासा कढीपत्ता, अगदी थोडासा हिंग, या दोन सुक्या मिरच्या, थोडीशी म्हणजे पाव चमचा हळद. आता छान अगदी खमंग अशी फोडणी तयार झाली. या फोडणीमध्ये आता आपण शिजलेली डाळ टाकायची. यात टाकते मी आता हे आपण तयार केलेला सिक्रेट मसाला, सांबर मसाला. हा टाकल्यानंतर आता छान डाळीला कलर येईल मस्त. याला आता थोडंसं फिरवून घ्यायचं आणि आता हे खूप घट्ट आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला थोडंसं पातळ करून घ्या, कारण कसं सांबार हा कधीच असा घट्ट नसतो, पातळच असतो. मला हे थोडं पातळ हवं आहे, त्याच्यामुळे मी आता यात टाकते थोडंसं पाणी. चवीनुसार मीठ टाका. हा आहे चिंचेचा कोळ. उडपी सांबारमध्ये आंबट गोड ही टेस्ट असते सांबाराला. चवीनुसार गूळ घाला. माझ्याकडे गुळाची पावडर आहे, त्याच्यामुळे मी पावडर घालते, तुम्ही गूळ घातला तरी चालतं. यात आता सर्वात शेवटी टाकायच्या शेवग्याच्या शेंगा, ज्या मी शिजवून ठेवल्या आहे मीठ टाकून, कारण ह्या जर आपण कुकरमध्ये लावल्या तर मी सांगितल्याप्रमाणे ह्या खूप गाळ होऊन जातात, त्याच्यामुळे मी आधी वेगळ्या शिजवल्या याला. आता वरणाला छान आपल्या सांबाराला उकळी येऊ द्यायची. आणि ह्या स्टेजला तुम्ही सांबार एकदा टेस्ट करून बघा, कारण मीठ, गोड, आंबट व्यवस्थित आहे का. मला सुद्धा या सांबारमध्ये थोडंसं मीठ कमी वाटतंय, त्याच्यामुळे मी आता याच्यात थोडंसं मीठ घालते. शेवटी सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर. परफेक्ट हॉटेलमध्ये मिळतो तसा उडपी पद्धतीचा आपला सांबार तयार आहे. याला दोन ते मिनिट दोन ते तीन मिनिट छान उकळू द्या, कारण सगळ्या मसाल्याची टेस्ट बिलकुल सांबारमध्ये उतरते मग मस्त. गरम गरम सांबार आता इडलीसोबत सर्व करूया. गरमागरम सांबार इडलीसोबत आता सर्व करायचा. इडली मी आधीच बनवून ठेवलेली आहे. बघू शकाल आपण त्याचं टेक्स्चर, त्याचा कलर अगदी परफेक्ट हॉटेलमध्ये मिळतो तसा. आपण सुद्धा या पद्धतीचा सांबार नक्की ट्राय करा, मला खात्री आहे सर्वांना खूप आवडेल. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.